नाफेड कांदा खरेदीमध्ये 5,000 कोटींचा घोटाळा झाला, आरोप शेतकरी संघटना करताय. नाफेड एनसीसीएफ मार्फत एकंदरीत आपण जर बघितलं तर 20 लाख टन कांदा खरेदी करण्यात आलाय. हा कांदा कोणत्या दरानं खरेदी केला याची चौकशीमध्ये मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर या संदर्भात नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आलंय. त्यामध्ये सरकारनं बाजार समित्यांमधून 3,000 रुपये प्रति क्विंटल कांदा खरेदी करावा आणि खरेदी केलेला कांदा देशांतर्गत त्याची विक्री करण्यापेक्षा त्याची निर्यात करावी, ही मागणी करण्यात आलेली आहे.
नाफेडला जर खरेदी करायचीच असेल तर बाजार समितीमध्ये जाऊन खरेदी करावी आणि 3000 रुपये क्विंटलनी खरेदी करावी. त्याच्याऐवजी भावांतर योजना आणावी शासनाने. 3000 रुपये क्विंटल कांद्याचा दर पकडून 1000 रुपये क्विंटलनी कांदा विकला गेला तर त्या शेतकऱ्याला शासनाने वरचे 2000 रुपये द्यावेत, अशी ही भावांतर योजना शासनाने राबवावी अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. जर नाफेडने कांदा खरेदी केलाच तर तो निर्यात करावा किंवा समुद्रात टाकून द्यावा, तो परत देशामध्ये कुठेही विकता कामा नये. तर शेतकऱ्याचा त्याच्यात फायदा आहे, नाही तर शेतकऱ्याचं त्याच्यात नुकसानच आहे.
जी शासनाची जी योजना आणलेली आहे ही नाफेड अंतर्गत जी कधी बाजार मूल्य स्थिरीकरण निधी या नावाने जी खरेदी केली जाते, हाच माल पुढे आपल्याकडे स्टोरेजमध्ये ठेवतात आणि ज्यावेळी भाव वाढतो त्यावेळेस शासन भाव पाडण्यासाठी या शासनाचा खटाटोप आहे. आणि जर शासनाला या गोष्टी करायच्याच असेल तर या 3000 रुपयाच्या पुढं भाव खरेदी करावा आणि तो कुठेही बाजारपेठेत विकू नये, म्हणजे शेतकऱ्यांना ऑटोमॅटिकच तिथं भाव मिळतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.